मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील पोलीस ठाणे लोकाभिमुख करून नागरिकांना अधिकाधिक चांगली सेवा देण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी मांडवी पोलीस ठाण्याच्या नव्या इमारतीचे उद्घाटन प्रसंगी सांगितले. पालघर जिल्हा आणि ठाणे ग्रामीण पोलिसांचे विभाजन करून 1 ऑक्टोबर 2020 रोजी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय सुरू करण्यात आले होते. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या स्थापनेवेळी 13 पोलीस ठाणे होती. त्यात वाढ करून आता 19 पोलीस ठाणे तयार झाली आहेत. विरार पोलीस ठाण्याचे विभाजन करून मांडवी पोलीस ठाणे तयार करण्यात आले आहे. या पोलीस ठाण्याची नवीन इमारत तयार करून पोलीस ठाण्याचे नूतनीकरण करण्यात आले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे यांच्या संकल्पनेतून नव्या इमारतीची निर्मिती करण्यात आली आहे. माजी आमदार राजेश पाटील यांच्या आमदार निधी तसेच सामाजिक दायित्व निधीतून ही वास्तू तयार करण्यात आली होती. या वास्तूत विविध कक्ष, सभागृहाची निर्मिती करण्यात आली असून पटांगण विकसित करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांच्या हस्ते या पोलीस ठाण्याच्या नव्या इमारतीचे एका शानदार सोहळ्यात उद्घाटन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त दत्तात्रय शिंदे, परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त संजय बजबळे, सहाय्यक पोलीस आयुक्त बजरंग देसाई, माजी खासदार बळीराम जाधव, वसईचे प्रांताधिकारी शेखर गाडगे, पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. नागरिकांना पोलीस ठाण्याचे कामकाज कसे चालते याची माहिती चित्रफितीद्वारे या पोलीस ठाण्यात उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व पोलीस ठाणे लोकाभिमुख व्हावी, नागरिकांना चांगली सेवा मिळावी यासाठी आमची पोलीस ठाणे प्रयत्नशील असतील, असे आयुक्तांनी यावेळी सांगितले. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या महाराष्ट्र पोलिसांच्या ब्रीदवाक्याला स्मरून आम्ही समाजातील सत्प्रवृत्तीचे रक्षण तसेच अपप्रवृत्तीवर अंकुश ठेवण्याचा सतत प्रयत्न करत आहोत, असेही पांडे यांनी सांगितले. पोलीस आयुक्तालयाचे ट्विटर खाते पुढील काही दिवसात सुरू केले जाईल, असेही ते म्हणाले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे यांनी या इमारतीच्या निर्मितीसाठी केलेल्या प्रयत्नांचे त्यांनी कौतुक केले.
केलेली आहे, त्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. आणि आमचे जे धोरण आहे, ब्रीदवाक्य, तेच मी परत एक ठिकाणी रिपीट करतो. Our motto हे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. कोण काही लावलं नाही आहे, म्हणून त्याबद्दल मी विशेष काही चर्चा करत नाही. मी शेवटी फक्त एकच गोष्ट सांगतो की आमचे आयुक्तालयातील जे पोलीस आहे ती आपला पब्लिक सर्व्हिससाठी कृतसंकल्प आहे आणि तसंच राहणार.
एक थोडासा प्रोग्रेस पण काही बरेच दिवसामध्ये काही होत चाललेला आहे. सुरुवातीला 2022 मध्ये या पोलीस स्टेशनचं उद्घाटन झालं, नंतर ही वास्तू बांधली गेली, नंतर दुसरी वास्तू बांधली गेली. मधल्या काळात इथे हायवे आहे, जो हायवे आहे हायवेवर दोन संस्था कार्यरत होत्या. एक होती आमची लोकल वाहतूक पोलीस आणि दुसरी हायवे सेफ्टी HSP. तर HSP आणि हे कोऑर्डिनेशनचा थोडा अभाव होता आणि आयुक्तालयात जिथे जिथे आयुक्तालय आहे तिथे HSP नसते, कारण तो आता शहरी भाग समजला जातो. तर तो एक जुना प्रस्ताव होता, त्याला 3-4 महिन्यापूर्वी शासनाने मान्यता दिलेली आहे. आता आयुक्तालयाच्या भागामध्ये फक्त मीरा भाईंदर वसई विरारची एक ट्रॅफिक पोलीस असणार आहे आणि त्यात मी एक नवीन अधिकारी पण इथे नेमलेले आहे आणि त्यांना एक चांगली टीम दिलेली आहे, जेणेकरून हायवेची जी ट्रॅफिक आहे त्यात नियोजन करायला आपल्याला एक सूत्रता आणता येईल. जे पोलीस स्टेशन आहे 2022 मध्ये सुरू करण्यात आला होता आणि तेव्हापासून आपल्याला असं वाटत होतं की इथे जी जागा आहे, आता इथे आयुक्तालय झालं आहे आणि अधिकारी पण आयुक्तालयामध्ये DCP दर्जाचे 5 आले आहेत, ACP आहेत, सिनियर PI वगैरे आहेत, स्टाफ पण थोडा वाढलेला आहे. तर त्यामुळे जो वर्क हे आहे आपला वर्क प्लेस, कामाचं ठिकाण, तिथे जर जागा अरुंद किंवा कमी पडत असेल तर त्याचा पण आपला जो काम आहे त्याच्यावर थोडा प्रभाव पडतो. तर आम्ही याचा एक प्रस्ताव पाठवला होता. इथे PWDच्या माध्यमातून जे लोकप्रतिनिधींची निधी आहे त्याचा वापर करून या ठिकाणी एक नवीन वास्तू बांधण्यात आलेली आहे. त्याचा परिणाम जो आहे तो असा झालेला आहे की आता आपल्याकडे मुद्देमाल ठेवायचा असेल, लॉकअप असेल, त्यानंतर इथे जुना जो आपला जो पार्ट आहे तिथे जो सेकंड फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअर आहे, त्या फर्स्ट फ्लोअरवर it's an all women परिसर जो आहे तिथे सर्व फक्त महिला अधिकारी, महिला कर्मचारी, महिला कक्ष असा एक आहे. तर प्रत्येकाला एक व्यवस्थित स्पेस मिळालेला आहे. तसेच आपले धोरण असे आहे की आपले जे आयुक्तालय आहेत या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला स्पेसचा प्रॉब्लेम असा वाटतो आणि किंवा थोडासा असं वाटतं की ते डागडुजी किंवा दुसरं काही नवीन कार्यालय करणे, ते पण आपण बऱ्याच ठिकाणी करतोय, करणार आहोत. तर आज या ठिकाणी त्याचा उद्घाटन.
एकूण पूर्ण आयुक्तालयामध्ये आता किती पोलीस स्टेशन कार्यरत आहेत आणि याचा कायदा आणि सुव्यवस्थेवर काय फायदा झालेला आहे आणि पुढची नेमकी आपली कन्सेप्ट काय आहे?
आयुक्तालय जेव्हा सुरू झाला होता तेव्हा आपल्याकडे 13 होते ना पोलीस स्टेशन होते. नंतर 3 दाते साहेबांच्या काळात सुरू झाले. आता माझ्या काळात पण 3 सुरू झालेले आहेत. 20वा पोलीस स्टेशन जो आपला शेवटचा पोलीस स्टेशन आहे त्याचा आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. तर आता 19 पोलीस स्टेशन कार्यरत आहेत. प्रत्येका पूर्ण आयुक्तालयामध्ये सुरुवातीला फरवरी 2024पर्यंत सुमारे 2000 कर्मचारी कामात होते. तर जे 2023मध्ये जे कर्मचारी ज्यांची भरती झाली 1000च्या सुमारास, ते फरवरी 2024मध्ये ट्रेनिंग पूर्ण करून आलेत. आता आयुक्तालयात सुमारे 3000 पोलीस कर्मचारी आहेत. आपला आयुक्तालयाचा जो फेज 2 आहे, फेज 2, त्याच्यामध्ये अजून 1100 पद मंजूर झालेली आहेत, त्याची भरती यावेळी होईल आणि ते झाल्यानंतर आपल्या आयुक्तालयात सुमारे 4000च्या सुमारास अधिकारी कर्मचारी राहतील. आणि तसेच प्रत्येका पोलीस स्टेशनमध्ये लोकांचा कॉल अटेंड करण्यासाठी किंवा रिस्पॉन्स देण्यासाठी आपल्याकडे जे गाड्या आहेत त्या पण थोडा कमी होत्या, परंतु आता प्रत्येका पोलीस स्टेशनला 2 नवीन गाडी किमान तर आहे आणि अजून 3 आहेत, मोटरसायकली पण आहेत आणि प्रिझन व्हॅन किंवा दुसऱ्या ज्या मोठ्या गाड्या आहेत, troop movement carrier, troop carrier जेव्हा आपण म्हणतो, TCV troop carrier vehicle, ते पण सध्या मोठ्या संख्येत आपल्याकडे आहेत.
तर मीरा भाईंदर सहज वसई विरार ही ही वाढती लोकसंख्या आहे. दोन राज्यांना जोडणारी जी सीमा आहे ही मांडवीपासून हद्द सुरू होते आणि मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी असेल, कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न असेल, कारण बाहेरची लोक सुद्धा आपल्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. अशा वेळी आपण नेमकी अशी ठोस अशी कुठली पावलं असे उचललेले आहेत का की ह्या सगळ्या गोष्टीवर निर्बंध आणतील?
तर आपलं इथे जसं हा मांडवी पोलीस स्टेशन सुरू झालेला आहे, पेल्हार पोलीस स्टेशन सुरू झालेलं आहे आणि आपला जो शेवटचा जो पोलीस स्टेशन आहे तो पण याच परिसरात आपण प्रस्तावित केलेला आहे. आणि बाकी जे गुन्हेगार प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्याच्यासाठी आम्ही दक्ष आहोत, सज्ज आहोत आणि मी आपल्याला सांगितलेलं आहे, आमचे धोरण स्पष्ट आहे, सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे. तर खल जे लोक आहेत त्यांच्याकडे पण हा निरोप जाईल.
तर तुळींज पोलीस ठाणे आपण प्रस्तावित आहे, जागा आपल्याला मिळालेली आहे.
कोणता? तुळींज?
तुळींज.
तुळींज तर ऑलरेडी आहे ना,
नवीन नवीन जागेवर.
जागा.
हा, त्याचा आपल्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल आलेला आहे आणि सध्या तो फायनान्शियल अप्रुव्हल
ते कधीपर्यंत अपेक्षित आहे?
आम्ही करतोय, पाठपुरावा करतोय.
सर, आपण पोलीस ठाणे वगैरे स्ट्रेंथ वाढवलेली आहे, पण समाज माध्यमावर म्हणजे ट्विटरवर आपण नाही आहे, या संदर्भात काय कुठलं पाऊल?
आपण करणार आहोत. आपला एक जो ब्लू टिक जो आपण करतो ते करून येत्या 7-8 दिवसात होईल ते.
ओके.